आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयनकुवर रावल यांनी भाजपातर्फे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज केला दाखल. पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या नेतृत्वात भाजपानं जोरदार शक्ती प्रदर्शन करत दोंडाईचा शहरातून काढली भव्य मिरवणूक. Dhule जिल्ह्यातील दोंडाईचा वरवाडे नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी भाजपच्या वतीनं आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. राज्याचे राज्य शिष्टाचार मंत्री तसेच Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयनकुवर रावल यांनी आज भाजपातर्फे नगराध्यक्षपदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, आमदार अनुप अग्रवाल तसेच भाजपाचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी मंत्री जयकुमार रावल यांच्या नेतृत्वात भाजपानं जोरदार शक्ती प्रदर्शन करत दोंडाईचा शहरातून मिरवणूक काढली. तीन वेळा आपण लोकनियुक्त नगराध्यक्ष राहिलो असून याही वेळेस दोंडाईचा शहराच्या सर्वांगीण विकास हाच आपला ध्यास असणार असल्याचं भाजपचे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार नयनकुमार रावल यांनी यावेळी सांगितलंय. दरम्यान दोंडाईचा नगरपरिषदेवर भाजपचा झेंडा असून पुन्हा एकदा दोंडाईचासह जिल्ह्यातील चारही नगरपालिकांवरती भाजपचाच नगराध्यक्ष असेल असा विश्वास यावेळी मंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केलाय. उपसंपादक अशोक गिरासे, दोंडाईचा.
समोर बघून ताई.
मागे भरपूर विकासाचे कामं केलेले आहेत आणि आता जनताचा आग्रहामुळे मी फॉर्म भरला आहे आणि परत विकासाचे काम करू आणि गावाची सेवा करू.
अर्ज दाखल केलेला आहे आणि आता आपली ताकद आता डबल ताकद झालेली आहे. कसं बघता याच्याकडे?
हा, आता तीनदा मी नगराध्यक्ष निवडून आलेले आहे लोकनियुक्त. आता पण त्यांची सेवासाठीच मी उभी आहे आणि निश्चितच विकास करेल गावाचा.
असं जयकुमार बुवा.
आता भरपूरशा तशा तर गोष्टी आहेत, ते भाऊ आहेत म्हणून आपल्याला काही कमी नाही आहे. अंडरग्राऊंड ह्या गटार, परत रोड तर भरपूर झालेले आहेत आणि शॉपिंग कॉम्प्लेक्स, परत शाळांचे ग्राउंड्स आणि ते अशा थोड्या अनेक प्रकारचे आहेत, ते भाऊ निश्चितच पुरे करतील.
ओके.
काय खात्री वाटते?
आज आम्ही दोंडाईच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष आमच्या मातोश्री यांचा फॉर्म भरण्यासाठी इथे आलो आहे. पण मला आनंद होतो आहे की देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब यांची अशी जादू आहे आणि ती जादूची प्रचिती आपण बिहारमध्ये पाहिलं आहे की बिहार जंगल राजपासून वाचला आणि विकासाकडे पुन्हा तो पुढे जातोय. एक रेकॉर्ड ब्रेक विजयश्री हे माननीय मोदी साहेब, अमित शाह साहेब, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे हे आमच्याकडे हे अभूतपूर्व यश मिळालं आहे. आणि आपण पाहिलं की देशामध्ये काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत आणि गुजरातपासून तर आसामपर्यंत भारतीय जनता पार्टी याचा विजयचा घौडदौड हे चालू आहे. बिहार तो झाकी है, महाराष्ट्र अभी बाकी है और हमारी दोंडाईचा नगरपालिका उसमें बाकी है. अशा प्रकारचं एक मी म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. Dhule Nandurbar जिल्हा हा कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. आज त्याचं रूपांतर आज त्याचं रूपांतर हे भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ल्यामध्ये झालेलं आहे. Dhule जिल्ह्यामध्ये आमदार सर्व प्रकारचे प्रतिनिधी आमचे आहेत. आपण पाहिलं की चार नगरपालिकांची निवडणूक आहे, त्याच्यामध्ये शिरपूर, दोंडाईचा, शिंदखेड आणि पिंपळनेर. मी आपल्याला अत्यंत खात्रीने सांगतो की देवेंद्र फडणवीस साहेबांचे जे विकासाचे निर्णय आहेत आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्र सरकारने काम सुरू केलं आहे, लोकांना विकासाने प्रभावित केलेलं आहे, त्यामुळे शतप्रतिशत भाजपा इथे येईल असा मनापासून विश्वास व्यक्त करतो. नंदुरबारची सुद्धा जबाबदारी आहे, त्याबद्दल सुद्धा विश्वास व्यक्त करतो. आणि ही कोण्या व्यक्तीची नाही तर सामान्य जनतेने ठरवलं आहे की विकास जो करेल, सामान्यांचा हित जो पक्ष पाहिल, भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष आमचे जे आहेत महायुती यांच्या माध्यमातून मोठं काम होते आणि म्हणून अभूतपूर्व यश या महाराष्ट्रामध्ये मिळणार. इतकंच नाही तर दोंडाईच्यापासून तर मुंबईपर्यंत दोंडाईच्यावरही नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा भगवा फडकेल आणि मुंबईवर सुद्धा महायुतीचाच भगवा फडकेल, ही निश्चितच विश्वास मनामध्ये आहे. आणि म्हणून एक प्रकारचा विश्वास तयार झाला. गावामध्ये जे काही आमचे वेगळे वेगळे पक्ष होते ते सारे पक्षाने विलीन होऊन एक प्रकारची एक आघाडी, एक आमची टीम तयार केली. त्या टीमच्या माध्यमातून भाजप प्रणित हे पूर्ण सव्वीस प्लस एक सत्तावीस हे निवडून येतील असा विश्वास व्यक्त करतो. आज पहिलाच फॉर्म हा आईसाहेबांचा भरला गेला आणि पहिलाच फॉर्म भरल्यामुळे मला विश्वास आहे की आज निकाल जो बिहारचा झाला आहे हे लकी डे आहे किंवा यशस्वी दिवस आहे आणि म्हणून जोरदार यश आम्हाला मिळेल. हे सारे मंडळी आमच्याबरोबर, नव्याने आमच्याबरोबर देशमुख परिवारही जोडलं आहे, मोठी टीम जोडली आहे. आमचे आमदार Dhule शहराचे अनुप अगरवाल यांना आणि माजी महापौरांना तिघं चारींना भाजपने जबाबदारी दिली. आपण बघा की Dhule जिल्हा हा पुन्हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून विकसित होईल आणि विकासाचे अनेक कामं मागे राहिलेला Dhule जिल्ह्याला विकासाचे अनेक कामं हे अग्रक्रमाने देवेंद्र फडणवीस साहेब देतील, हे मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर
पण झाले, राज्यभर आपण प्रचार करणार आहात. उत्तर महाराष्ट्रात जवळपास एकोणपन्नास जागा आहेत नगरपालिकेच्या. अ, प्रचारादरम्यान काय आपल्याला विश्वास वाटतो की काय नेमकं चित्र असेल नगरपालिका निवडणुकांतर, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांचा पक्ष आहे.
आणि भारतीय जनता पार्टी काय निवडणूक आली तर प्रचाराला लागत नाही, तर तीनशे पासष्ट दिवस twenty four by seven Bharatiya Janata पार्टीमध्ये निवडणुकीचं नियोजन असेल, विकासाचं नियोजन असेल, कार्यकर्त्यांचा संवाद असेल, कार्यकर्त्यांचं प्रशिक्षण असेल, असे अनेक कार्यक्रम दररोज, दर आठवड्याला, दर महिन्याला भारतीय जनता पार्टी एक संघटना म्हणून घेत असते. आणि मग कुठल्याही क्षणी जसं एखादा फौजी, एखादा सैनिक तयार असतो, तसा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा राजनीतीच्या, राजकारणाच्या कुठल्याही निवडणुकीसाठी तयार असतो. हे गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही बिहारमध्ये बघितलंच आहे की कसं आमचं यश आम्हाला मिळालं आहे आणि तशा प्रकारचं नियोजन हे महाराष्ट्रामध्ये झालं आहे. प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक एरियामध्ये भारतीय जनता पार्टीची बूथ रचना झाली आणि कार्यकर्ता अत्यंत सज्ज आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल असा निकाल हा येणार आहे. भाजप प्रणित महायुती एकतर्फी महाराष्ट्रामध्ये येणार आहे. उत्तर महाराष्ट्रात बालेकिल्ला आमचा राहिलेला आहे. त्याच्यामध्ये फेक नरेटिव्ह केल्यामुळे काही लोकसभेमध्ये काही गडबड झाली, पण लोकांना लक्षात आलं की फेक नरेटिव्हला आपण बळी न पडता तर लोक विकासाला पाहतात. आणि म्हणून उत्तर महाराष्ट्र काय, मी आपल्याला सांगितलं की पस्तीस वर्षानंतर मुंबईवर सुद्धा भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकार येणार आहे, हे आमचं मत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.